नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आथरतोय टमाटीसाठी मंचिंग पेपर. तर मी तुम्हाला एक जुगाड सांगू इच्छितो. जर तुम्हाला माती टाकून पेपर झाकण्याची इच्छा नसेल तर तुम्ही सर्वप्रथम एक जुगाड करू शकता. जे का आपल्या शेतामध्ये टोकर, जाळी किंवा काष्टी असते त्याचा एक मस्तपैकी बांबू तोडून घ्यायचा आहे आणि त्याच्या मस्तपैकी छोट्या छोट्या काड्या काढायच्या आहेत आणि त्या काड्या मस्तपैकी अशा खोचत खोचत चालायच्या आहेत आणि अशा प्रकारे तुमचा पूर्ण पेपर झाकला जाईल. तर मित्रांनो, आपला पेपर पूर्णपणे आता झाकून झालेला आहे आणि मी मस्तपैकी आता काड्या बिड्या जमा करून आणलेल्या आहेत, कारण की आता आपली वेळ झालेली आहे मंचिंगला होल पाडण्यासाठी. मंचिंगला होल पाडण्यासाठी सुद्धा आपण एक जुगाड शोधलेला आहे आणि तो जुगाड म्हणजे असा आहे की जे काय आपल्या घरामध्ये गज वगैरे असतात ते गज मस्तपैकी घ्यायचे आणि त्याला जर आपल्या घरामध्ये लोखंडाचे असे गोल गोल साचे असतील ते साचे त्या आपण गजाला वेल्डिंग मारून घ्यायचे आहेत अशा प्रकारे, किंवा तो गजच असा गोल गोल वाकवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपले साचे होतील मंचिंगला होल पाडण्यासाठी तयार. त्याच्यानंतर मस्तपैकी आपल्याला शेकोटी बाळायची आहे आणि त्या शेकोटीमध्ये हे जे आपले साचे आहेत ते पूर्णपणे त्याच्यामध्ये तपवायचे आहेत, गरम करायचे आहेत आणि एक एक गरम झाल्यानंतर आपण त्याला लगेच घेऊन जायचं आहे होल पाडला. आता तुम्ही म्हणत असाल हा तर जुगाड आम्हाला माहीतच आहे, पण काही नाही, परत बघून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि कसा वाटला जुगाड हे पण कळवा.